तर मित्रांनो, आडे लिपा मागताय बुवा मग. तर मित्रांनो, तो पुसू भटा पेटायला गेले सर्व. तर मित्रांनो, या हॉलवर आल्या मग. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी जातोय वाड्याले तुषार कोष्टीकडे. त्याचा फोन आला मला की या फटकन लवकर वाड्याले. आता चला मग पुढे काय आता सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, इकडे वाढायला आला तर आपल्याला दिवेश भाऊ भेटले, दिसतोय तू जरा लाडी.
सगळे सांभाळायला कोण आहे?
हॅलो, त्या पुढे सांगा, डायरेक्ट पुढे सांगा.
अरे भाऊ, तू बस याले.
तर मित्रांनो, दिव्या म्हणत होता की चला आपण बँड पैसे नाही टाइम वाढायला जायला. हम चालले आता बँड पाहिलं, तर तुम्हाला बँड दाखवतो, चला मग. तर मित्रांनो, बँड समोर आहे, तुम्ही पाहिजे शकता, दिसत नाही मारे अडून जाणार दिसतोय तो वाजतोय समोर. तर मित्रांनो, आता आपला बँड पाहून आले आणि त्या तुषाराचा फोन येते की लवकर लवकर ये तडी. त्यामुळे चालले आता, रिक्षा बी गेली तडी. चला बा. तर मित्रांनो, आले आमच्या वाड्या ठिकाणी. मित्रांनो, ते वाड्याचं हे पुरं ते कोणचं आहे?
तर मित्रांनो, आमचं पुरं काम झालं आहे. आता आपण चालले घरी. तर आज दुसरी ऑर्डर आहे संध्याकाळी, तर संध्याकाळी बी जाणार आहे. चला मग. तर मित्रांनो, आडे लिपा मागताय बुवा, मग लिपाच भेटता नाही, कोणीच देता नाही.
किती दिवस झाले आमच्याबरोबर.
हा, गरबा गरिबी.
ठीक आहे ना, खाल्ला मला.
ठेकेदार म्हणत होता की पैसे देतो तुले भाड्याचे, पण दिले नाही त्यांना.
ठेकेदार आहे मला काय होईल?
दुसऱ्याकडे जेवणाला चालले गेला तो आणि आमले पहिले पोरं पाठवलेलं आणि आमले दोन्हीला थांबा ठेवला त्यांना. तर मागताय लिपा आडी, कोणीच देता नाही भाऊ लिपा आडी. हाव. तर मित्रांनो, मी घरी आला तर आडी तर मिठाया चालू होत्या बुवा, कालचं ते बनवतं ते पॅकिंग चालू होती. हे इकडे ठेवल्या पुरे, हे अर्धे पॅक झाले एवढे. मग भाऊ तर टेप मारतोय. तर मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही वर टाइम, संध्याकाळची वाजताय 5 आणि आता मी चाललाय वाड्याले डबल. सकाळी ती येऊन गेलाय घरी, डबल आलाय. तर दिव्या बी आलाय माझ्या घराजो, पाहू शकताय. मी आलाय तयार वियार व्हायला आलाय तो मुलं. हो, टाइम 5 झाले. चाले काय आरशात बघ.
काय काय?
काय माहित काय ते.
लागलं ते.
तर चला मित्रांनो, पुढे काय तर सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपल्या कृष्णा भाऊ आले गाडी घे संदीपची. मग तो तीन जण चालले गाडीवर. दिव्या, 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 मी आणि कृष्णा भाऊ आपला. या बी येते वाड्याले. आता दाखवतो इथं तुमचा. दोन मोठा मोबाईलची वर आहे. आठला कधी. तर पेट्रोल टाकी घेता बघ गाडीत. काय आहे? तर मित्रांनो, या हॉलवर आले मग, शुभमंगल लॉजिंग अँड हॉल, फैजपूर. आणि इथे मध्ये पुरं. हा. हे पुरं इकडे कृष्णा भाऊ एकदम मोठ मत चालता ये. दिवेश भाऊ, दिवेश भाऊ, हाय. बोला गणपती बाप्पा मोरया.
तो तरी चाललाय त्या पोराला. तू शार तरी गेलाय का?
हो.
एक मोठा हाथी घूमने चला, किधर गया तो घूमने चला. तर मित्रांनो, सर्व चटाई टाकी दिला इकडे. हे पुऱ्या तिकडे टेबल बी टाकले. हे पुरं पोरं वाढणारे आले आमचे. तिकडे स्वयंपाक बनतोय, इकडे पुरा स्वयंपाक बनतोय तो. भाऊ दादा आता एकदमच खतरनाक आहे. चाय, चाय दे ना बे. म्हणजे एकटा एकटा बे तू यार तू. आणि चाय दे रे मला बे. दिव्या हो. उभं रे, उभं रे, उभं रे, चालू कर, चालू कर, चालू करणार आहे. भर दे पुरा, भर दे. दिव्या, दिव्या इकडे बाय, दिव्या इकडे बाय. पुरा कपात घेतला तर पाणीचा कप घेतला. मी नवी चाय घेतली आहे. हा, तू जा बाई. अरे, अरे.
3 hours later.
हे काय भाऊ, भाजी भातच खाना पडतोय, म्हणजे पोळ्या संपी गेल्या आणल्या. आपला दादू भाऊ इथं भाजी पोळी, इकडे बी भाजी पोळी चालतंय, कृष्णा भाऊ बी. तर मित्रांनो, तो समोर बँड दिसतोय का? पा, या दिव्या ताडी नाचतोय. ये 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 ये, डान्स घेतला.
चल, चल.
तर मित्रांनो, मग चालले ते बँड पाहायला, तडी लागला इथं. हे सर्वे चालले पुढे. तिच्यात मी बी पळतोय बापा या शेतातून पुरं. पुरं शेतात चालताय मी इकडे तिकडे. हिंडगोई, हिंडगोई. चाल, चल. तो लागला मित्रांनो बँड समोर.
फटाके फुटताय मित्रांनो, एकदम खतरनाक. पाजो दिव्या एक आधी खाली जाईल. दिव्या तर एकदम खतरनाक डॉन मध्ये उभा आहे तरी तो. ये काहीच फरकच नाही त्याला. अ भाऊ, फुसून निघले रे, 60 होते रे ते, पाय, हात नको लावू, 60 आहे ते. तर मित्रांनो, इथं मध्येच बंद पडी गेलं. 60 बारे होतं ना, 10 बारे बी फुटलं नाही. जाऊ दे आता, ओ, हात नको लावर दिले, फुटी जाईन ते हातात. 20,000 होते फटाके, फुसकी फटाके. तो मित्रांनो, तो फुसू फटा पेटायला गेले सर्व. हे असे असे नालायक पोरं असले तर सर्व होतं. हा. फुसूर फटाका बी पेटेना पडतो असा. काल्या काल्या फुटायला गेला. सर्व होता असे नालायक मित्र असले की. हा, झालं, विचारलं रे. नाही रे, आहे रे. दर्शन भाऊ, दर्शन भाऊ. अ, डबल पेटोय रे, डबल पेटोय. 20 आलाय तो.
नाही झाला, नाही बार.
नाही, हा फटाका बाकी बारी आहे.
थांबा, मी पायाला.
एक लाईन बाकी, एक लाईन बाकी आहे.
एक लाईन बाकी आहे, तो बारी जाहीर आलाय.
आणि पेटोय रे. अरे, ठेव ना रे. ठेव ना रे.
2 मिनिटं थांबा.
गेला रे हात.
तर मित्रांनो, आमचं आता काम संपलं आहे आणि इकडे तर आपल्या इथे संकेत भगवान दिव्या चालताय मस्त आणि पुढे पुढे आहे. पुरं काम झालंय आणि आपला ब्लॉग बी आडा आडी आपला एंड होतोय. आणि आपला ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.